नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. सकाळचे 9 वाजता आपण पाहताय Jai Maharashtra News. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी अमरावतीमधून. अमरावतीमध्ये Prahar संघटनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको केलेला आहे. नांदगाव पेठ टोल नाक्यावरती या संतप्त कार्यकर्त्यांनी आता रास्ता रोको आंदोलनाची हाक दिलेली आहे. टायरची सुद्धा जाळपोळ करत जोरदार घोषणाबाजी यावेळी कार्यकर्त्यांनी केली आहे. आपण थेट दृश्य पाहतोय अमरावतीमधून. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरती सध्या Prahar च्या संघटनेकडून रास्ता रोकोची हाक देण्यात आलेली आहे. रास्ता रोको केल्यामुळे या महामार्गावरील वाहतूक कोंडी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती झाल्याचं पाहायला मिळत आहे. टायरची सुद्धा जाळपोळ या संतप्त कार्यकर्त्यांनी केलेली आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा 5वा दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता Prahar च्या संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आखोडे आपल्या सोबत आहे. सुरेंद्र, नेमकी आता सध्याची परिस्थिती काय आंदोलनाची?
तेजस, बच्चू कडू यांच्या अन्नत्याग उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. एकंदरीत जर बघितलं तर आज हे आंदोलन जे आहे मोठ्या प्रमाणात उग्र झालेलं आहे. कालपासून आंदोलनाने आक्रमक रूप असं धारण केलं होतं आणि आज सकाळीच अमरावती या राष्ट्रीय नागपूर महामार्गावर या Prahar च्या कार्यकर्त्यांनी रास्ता बंद आंदोलन केलं. या ठिकाणी टायर जाळून संपूर्ण ट्रॅफिक जे आहे ते थांबवलेली आहे आणि अशा प्रकारचं आंदोलन अनेक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी या ठिकाणी आता होऊ शकतं असा इशारा देखील या कार्यकर्त्यांनी दिला आहे. जोपर्यंत बच्चू कडू यांच्या अन्नत्यागामधल्या ज्या 17 मागण्या त्या मागण्या पूर्ण केल्या जात नाही तोपर्यंत अशाच प्रकारचं आंदोलन जे आहे ते सुरू राहणार आहे असा इशारा या कार्यकर्त्यांनी दिला आहे. एकंदरीत जर बघितलं Prahar चे सगळे कार्यकर्ते आता रस्त्यावर उतरलेले आहे. नुकतंच त्यांनी अमरावतीच्या या टोल नाक्यावर ते रास्ता रोको करून सरकारचा निषेध केला आहे.
हो
सरकारच्या विरोधात नारेबाजी देखील केलेली आहे.
हो
अशा प्रकारचे आंदोलन जे आहे ते अनेक ठिकाणी आता जिल्ह्यात होऊ शकतं. जेमतेम सकाळची वेळ आहे आणि सकाळपासून Prahar चे कार्यकर्ते जे आहे ते मोठ्या प्रमाणात आंदोलनासाठी उतरलेले आहे.
हो
त्यामुळे हे आक्रमक आंदोलन आता आणखी उग्र होण्याची दाट शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. तेजस.
सुरेंद्र, तुम्ही सोबतच राहा, आणखी काही बातम्यांचे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहेत.